साठी त्यामुळे सतत भाऊंचा वास या ठिकाणी आहे. असो, इंचगिरी संप्रदायची धुरा किसन महाराजांनी गेली 30 वर्ष सांभाळली. त्यानंतर सुभाष महाराजांनी, भाऊंनी शेवटच्या श्वासापर्यंत 62 वयाच्या, म्हणजे 61 झालेली, 62 वयापर्यंत त्यांनी सांभाळली. आमच्या सर्वांच्या आता हीच इच्छा आहे की जसं भाऊंनी जिव्हाळ्याची माणसं जपली, प्रेमाने सगळ्यांना जपलं, हसत मुखाने सर्वांना जवळ घेतलं, तेच प्रेम, तोच जिव्हाळा, तेच संप्रदायाचं परंपरा गोरक्ष महाराज, मनीषाताई यांनी ही परंपरा पुढे चालवावी. या चौघांनीही बहीण भावांनी एक मताने, एक विचाराने, एक संघाने जसं भाऊंनी जनसमुदाय मोठा केला, त्या जनसमुदायाला जपून आणि त्यांच्याशी संघटित राहून तुम्ही हा संप्रदाय वाढवावा. आत्ताच नुकते एक वर्ष भाऊंनी गुरुकुलम चालू केलेलं सेवागुरु मनीषाताईने चांगल्या रीतीने त्यामध्ये सेवाव्रत करत हे वर्ष सांभाळलं आणि नेमका हा आधार गेला. स्वामी आभानंदगिरी महाराज गतवर्षी या ठिकाणी आलेले 61ला बाबांच्या कार्यक्रमाला. भाऊ जाताना नाही नानींना म्हटलेले की नानी, भाऊंची तब्येत सांभाळा, भाऊंना सांभाळा. दोघांचाही खूप जिव्हाळा होता, खूप प्रेम होतं. भाऊंना एक आधार होता बाबांचा. पण बाबांच्या जाण्याने खूप भाऊंना धक्का बसलेला, मोठा आधार गेलेला. आणि बघा ना, बाबांचं वर्षश्राद्ध होतं त्याच दिवशी भाऊंनी पण देह ठेवला. तर ही दोन महान व्यक्ती, त्यांनी जो वारसा दिलेला आहे आपल्याला या भक्तीचा, ज्ञानाचा, हा वारसा मी आहे, माझे भक्तगण आहेत, तुमच्या संप्रदायातील सगळी माणसं आहेत, सर्वजण आपण या कुटुंबाच्या पाठीशी राहून भाऊंनी जी काही स्वप्न बघितलेली म्हणजे गुरुकुलम बांधायचं चाललेलं, आळंदीचं तयार झालेलं, अजून काही भाऊंचे स्वप्न असतील तर ते पूर्ण करण्याच्या ध्यासाने आपण या कुटुंबाला, या बहीण भावांना साथ देऊया. आत्ताच मला गोरक्ष महाराज म्हटले, त्या बहीण भावांनी किसन महाराज, सेवा सूर्य किसन महाराज आणि समर्थ सुभाष महाराज घाडगे यांचं स्मृती मंदिर या ठिकाणी बांधायचं ध्यास त्यांनी मनी घेतलेला आहे. त्यांनी जो काय ध्यास घेतलेला आहे, जे काय स्वप्न त्यांचे असतील त्या सर्वांच्या पाठीशी आपण उभे राहूया आणि एकमताने एक संघाने आपण त्यांना सहकार्य करूया. जय गणगिरी, जय आगमगिरी.
गोरखांना तुम्ही जरा दोन शब्द बोलावेत.
धरावे. इंचगिरी पंथी अप्पा भाऊ आपणा सर्वांस नित्य स्मरावे, नित्य स्मरावे. 1995ला प्रातस्मरणीय आप्पांनी देह ठेवला. आम्ही तिन्ही चारही भावंड खूप लहान होतो त्यावेळेस. किसन महाराजांचं निधनसुद्धा आकस्मिक झालं. वयाच्या 37व्या वर्षी महाराजांनी देह ठेवला. प्रातस्मरणीय अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज शंकर महाराज रसाळ दादांचा अनुग्रहित आमचा सगळा परिवार आहे. मी असेल, ज्ञानेश्वर असेल, मनीषा असेल, नामदेव असेल, आमचे दादा, भाऊ, आप्पा, एकाच सद्गुरूंचे आम्ही सर्वजण शिष्य. दादा गेले नंतर आप्पांनी 2च वर्षात इहलोकाची यात्रा संपवली. दादांचं आणि आप्पांचं कार्य मागची 30 वर्ष भाऊंनी संघर्षातून उभं केलं. आम्ही खूप लहान होतो, पण तो संघर्ष आम्ही पाहिलाय आणि आपण सर्वजण त्या संघर्षाशी साक्षीदार आहात. दादांनंतर आप्पांनंतर सांप्रदायिक धुरा भाऊंनी चालवत असताना त्यांच्या जीवनात आलेले सर्व चढउतार इथं बसलेले आणि भाऊ गेल्यापासून आजपर्यंत जेवढी मंडळी इथं येऊन गेली ते सर्वजण त्या सर्व क्षणांचे, त्या परिस्थितीचे, त्या संघर्षाचे साक्षीदार आहात. असं वाटलं नव्हतं की भाऊ आपल्यातून आकस्मिक आप्पांसारखेच निघून जातील, असं अजिबात वाटलं नव्हतं. कारण असं होतं की आप्पांच्या निधनानंतर भाऊंनी परमार्थामध्ये आणि प्रपंचामध्ये कुठलीच गोष्ट कमी पडून दिली नाही, ना कुटुंबामध्ये, ना प्रपंचामध्ये, ना परमार्थामध्ये. महाराष्ट्रभर फिरतोय आपण सर्वजण. आपल्या आश्रमाला, आपल्या दिंडीला, आपल्या संप्रदायाला, मग आळंदीचं असू द्या किंवा इकडचं असू द्या किंवा आषाढीची वारी असू द्या, राजेशाही थाटामध्ये परमार्थ केला भाऊंनी. प्रपंचाचा विचार केला नाही, संसाराचा विचार केला नाही, पण संप्रदायाचा 30 वर्ष भाऊंनी विचार केला. नुसता विचार नाही केला तर 30 वर्ष आदरणीय भाऊंनी संघर्षातून संप्रदाय चालवला. सर्वजण आपण त्याचे साक्षीदार आहोत. मागचे 30 वर्ष संघर्षामध्ये आपण सर्वजण उभे होता. भाऊंचं आकस्मिक जाणं हे आमच्या कुटुंबासहित आपल्या सगळ्यांना अतिशय क्लेशदायक आहे. ते शब्दात मांडण्यासारखं नाही आहे. मी आज आमची मनुताई, मी, आमचं कुटुंबीय सगळ्यांच्या वतीनं आम्ही एकच आज विनंती आणि प्रार्थना करतो की भाऊनी चालू केलेला हा यज्ञ आपण सर्वांनी मिळून असाच पुढे चालूया. या गुरुकुलाच्या पाठीमागं भाऊंची फार मोठी स्वप्न होती, फार मोठा आकांक्षा, नाडी हे विद्यार्थी असणारे, पुढचे प्रचारक असणारे असा भाऊंचा भाव होता. क्षेत्र कोळेवाडीमध्ये संघर्ष जो तयार झाला आणि तो काय मिटत नव्हता, म्हणून कोळेवाडीमधून भाऊ इथं आलते आप्पांचं कार्य पुढे चालवण्याकरिता. आणि तिथून आल्यापासून चांगल्या पद्धतीनं देशभरामध्ये हे कार्य पोचलं होतं. आज 13 दिवस पूर्ण झालेले आहेत. भाऊ गेल्यापासून ह्या आश्रमामध्ये एक दिवस असा गेला नाही की इथं भाऊ नाही आहेत असा भास होत नाही. क्षणाक्षणाला असं वाटतं की भाऊ आहेत, बाजूला बसले असतील, कुठेतरी कार्यक्रमाला गेले असतील, आत्ता येतील, उद्या येतील, थोड्या वेळाने येतील, असा भास त्या क्षणापासून होतोय. आज आपण सर्वजण आपापल्या मार्गाने निघून जाणार आहोत, पण या जागेवरती नानी, मनीषा, आमची आजी आणि आई ह्या चौघीजणीच असणार. नामदेव नामदेवच्या कामाला मुंबईला, रोजीरोटीसाठी आम्ही सर्वजण मुंबईमध्ये असतो, पण येणं जाणं आमचं इथं राहणारच आहे. पण पंचक्रोशीतील, आपल्या तालुक्यातील, विभागातील आपण सर्व मंडळींना विनंती आहे की 30 वर्षे आपण सर्वांनी भाऊंना साथ दिली, आप्पांना साथ दिली, अशीच साथ या सेवेसाठी आपल्या सगळ्यांची राहो. आमच्या मनूच्या पाठीमागं आपण सर्वांनी उभं राहू.
काळी विठोबा माझे पावला, काळी विठोबा माझे पावला, सहित झाला गुप्त तुका, सहित झाला गुप्त तुका, कुणी सहित झाला गुप्त तुका, वाढवेळ झाला उभा पांडुरंग, वाढवेळ झाला उभा पांडुरंग, वाढवेळ झाला उभा पांडुरंग, वैकुंठा श्रीरंग बोलावे तो, वैकुंठा श्रीरंग श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. ज्ञानराजा महाकैवल्य मन वेदला माझा आरती ज्ञानराजा लोपले ज्ञान जळती मोही अवतार पांडुरंग नाव नाही आरती ज्ञानराजा महाकैवल्य वेदा शेवटी संत मन वेदला माझा आरती ज्ञानराजा प्रगट गृह विश्व ब्रह्माची राम जनार्दनी पाये मस्तक ठेवले आरती ज्ञानराजा महाकैवल्य वेदा शेवटी संत मन वेदला गागरे सागरात पाषाण चालिले तैसे गोवासे आता तुला नेशी ब्रह्मा तुकाशी आले म्हणून रामेश्वरी चरणी मस्तक ठेविले आरती तुकारामा स्वामी सद्गुरु धामा सच्चिदानंद मूर्ती पाय दाखविया मा. अनंत अनंत तो आम्हा सुलभ जय कृपावंता. जय देव जय देव जय करुणा देवी विश्रांती धाव शब्द अर्थ लाभ बोलणे वाव सद्गुरु प्रसादे सुलभ पाव रामे रामदास फळा भाव. जय देव जय देव जय करुणाकरा आरती ओवाळू सद्गुरु माहेरा. जय देव जय देव जय गुरु जय गुरु जय गुरु जय जय गुरु जय गुरु जय गुरु जय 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 गुरु जय गुरु जय जय गुरु जय गुरु जय गुरु जय जय जय. झाले लोटांगण वंदिन चरण डोळ्यांनी पाहिन रूप तुझे प्रेमे आणि विठ्ठल रुक्माई भोपा रुक्माई विठ्ठल रुक्माई भोपा पुंडलिक वरदा
व्हावी माझ्या जन्मजन्मी तुझा दास पंढरीचा वारकरी वारी आहे. संत संग
सर्व काळ अखंड प्रेमाचा कल्लोळ
चंद्रभा वारकरी वारी चुकणे चंद्रभागे स्नान तुका देवा
पंढरीचा वारकरी वारी चुकणे.
अकल्पायुष्य व्हावे कळा माझी सकळा हरीचा दासा कल्पनेचे वदान कोणी काळी संत मंडळी सुखी असो.
जागेवरती बसा, खाली जागेवरती. काय
श्री ज्ञानदेव तुका.